मेहकर नगर परिषदेत निवडणुकीसाठी आज तिसरा दिवस असतानाही एकाही उमेदवाराने आपला नामांकन अर्ज दाखल केलेला नाही. 10 तारखेपासून नामांकन प्रक्रिया सुरू झाली असली तरी अद्यापर्यंत मेहकर नगर परिषद क्षेत्रात एकही अर्ज दाखल झाल्याची नोंद नाही. निवडणूक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार अर्ज दाखल करण्यासाठी प्रक्रिया नियमानुसार सुरू आहे. परंतु स्थानिक राजकीय वातावरण, पक्षामधील चर्चासत्र आणि संभाव्य आघाड्यांमुळे उमेदवार अजूनही वाट बघत असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मेहकर नगर परिषदेतील राजकीय समीकरणे आता कोणत्या दिशेने वळतात हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. APALA VIDARBHA LIVE सतत या निवडणुकी प्रक्रियेवर लक्ष ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबत राहा. संपूर्ण प्रक्रियेचा आढावा घेतलाय आमचे संपादक देविदास खनपटे सर यांनी. पाहूया हा खास रिपोर्ट.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू झाल्यानंतर निवडणुकीची धामधूम चालू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल्ह्यातलेही 11 नगरपरिषदेची निवडणुका रणधुमाळी चालू आहे. त्याच पार्श्वभूमीवर मेहकर नगरपरिषदेमध्ये तेच वातावरण आपल्याला दिसून येत आहे. मात्र गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी एकही नामांकन अर्ज दाखल झाला नाही. एकंदर मेहकरचा जर विचार केला आपण तर 13 प्रभाग आहेत या ठिकाणी आणि 26 नगरसेवक या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत आणि एक नगर अध्यक्ष असा एकंदरीत या मेहकरचा राजकीय वातावरण आहे. मात्र या ठिकाणी 10 नोव्हेंबरपासून आजपर्यंत एकही नामांकन अर्ज दाखल झाले नाही. यामुळे कुठेतरी निराशा आहे का असंही या ठिकाणी दिसून येत आहे. मात्र आता जर आपण बघितलं तर येणारे दिवस हे खूप महत्त्वाचे ठरणार आहेत आणि या ठिकाणी नामांकन अर्ज दाखल होण्यास कधी सुरुवात होते हे तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना शिंदे गट आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल व इतर घटक पक्षाचे उमेदवार या ठिकाणी दिल्या दिल्याचं बोललं जात आहे. मात्र खरी चुरस ही दोन शिवसैनिकांमध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नसून हे तेवढंच महत्त्व ठरणार आहे. आज सध्या तरी या ठिकाणी एकही नामांकन अर्ज दाखल झाला नाही. मात्र येणाऱ्या दिवसांमध्ये नामांकन अर्ज दाखल होण्याची दाट शक्यता या ठिकाणी निर्माण होत आहे. आपण बघा आपला विदर्भ लाईव्ह प्रत्येक क्षण आपल्यासोबत.